निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
भोगावती शिक्षण प्रसारक मंडळ पंचवार्षिक निवडणुकीतील दादासाहेब पाटील कौलवकर शिवशाहू आघाडीचे उमेदवार माननीय प्राध्यापक जालंधर पाटील व कोदवडेचे माजी सरपंच माननीय धनाजी पाटील तसेच दादासाहेब पाटील कौलवकर शिवशाहू आघाडीच्या सर्व उमेदवारांच्या प्रचारार्थ राशिवडे व कोदवडे येथील दादासाहेब पाटील कौलवकर शिवशाहू आघाडीच्या समर्थक, हितचिंतक तसेच कार्यकर्ते यांनी राशिवडे गावात प्रचार फेरी तसेच घरोघरी जाऊन सभासदांना प्रत्यक्ष भेटून विमान या चिन्हावर शिक्का मारून तेरा उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले. दादासाहेब पाटील कौलवकर शिवशाहू आघाडीचे उमेदवार प्राध्यापक जे जी पाटील व धनाजी पाटील यांनी विजयी करण्याचे आवाहन केले. या प्रचार फेरीत सामाजिक कार्यकर्ते अशोक पाटील, ग्रामपंचायत सदस्य निवास डकरे, रामचंद्र चौगले, गणपती चौगले, भाजपा राशिवडे शहराध्यक्ष हरिभाऊ मगदूम, रामचंद्र चौगले, भारत सेवा संस्थेचे सदस्य प्रकाश दुंद्रे, मच्छिंद्र लाड, सुहास तोडकर, प्रकाश रणदिवे, चंद्रहार पाटील, कोदवडेचे उपसरपंच विष्णुपंत पाटील, गुंडोपंत पाटील, पांडुरंग पाटील, शिवाजी देवकर, प्रशांत पाटील आदी विविध संस्थांचे पदाधिकारी, हितचिंतक, कार्यकर्ते सहभागी झाले होते. RKNEWS प्रतिनिधी राशिवडे.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.